एसटीच्या इतिहासात पहिल्यांदाच एसटी कर्मचाऱ्यांचा पगार या महिन्यात फक्त छप्पन्न टक्के झालाय. निधी नसल्यामुळे एसटी कर्मचाऱ्यांचा पगार इतका कमी झालेला आहे. एसटी कामगार संघटनांनी मात्र यावर संताप व्यक्त केला.
सरकारने महामंडळाच्या निधीमध्ये कपात केल्यामुळे एसटी कर्मचाऱ्यांना तब्बल चव्वेचाळीस टक्के पगार कपात करून मिळणार आहे. पगारीमधून फक्त छप्पन्न टक्के पगार या कर्मचाऱ्यांना मिळाला, त्यामुळे कर्मचाऱ्यांमध्ये तीव्र संताप आहे. मुलाबाळांचे शिक्षण, बँकांचे हप्ते, घरखर्च हे सगळं कसं भागवायचं असा संतप्त सवाल यावेळी कर्मचाऱ्यांनी विचारलाय. महिनाभर मेहनत करायची आणि पगाराच्या दिवशी नाराजी पदरी पडायची, यामुळे आम्ही सरकारचा तीव्र निषेध करतो अशा भावना देखील यावेळी कर्मचाऱ्यांनी मांडल्या. वेळेवर पगार आणि पूर्ण पगार नाही झाला तर आठ तारखेपासून काम बंद आंदोलनाचा इशारा यावेळी कर्मचाऱ्यांनी दिलाय.
अडचणी सर भरपूर येतात, कारण की पगार जर या छप्पन टक्क्यामध्ये काहीच होणार नाही सर आमच्यावालं. घरचं भाडं, रूम भाडं आहे, राशन आहे, सर्व आहे, मुलांचा खर्च आहे. एवढं करत असताना आम्ही लोकांकडून पैसे घेतो, त्यांना वापस कधी द्यायचे? आम्ही सांगतो सात तारखेला पगार होऊन पैसे द्यायचे. अजून भरपूर लोकांचे पैसे उसने घेतलेले, काही अडचणी असतात, काही घरच्या अडचणी असतात, आईवडिलांच्या अडचणी असतात, तर आम्ही असं करू शकत नाही सर. एवढ्या कमी पगारमध्ये आमचा निर्वाह होऊ शकत नाही. तर आम्हा आमची सरकारला एवढीच विनंती आहे की त्याने पूर्ण पगार द्यावा, वेळेवर द्यावा आणि बाकीचे जे मागे भत्ते वगैरे, डी वगैरे असतील ते सर्वात सर्व पूर्ण करावे.
पहिले त्याला पैसे द्यायचे, त्याच्यानंतर घर भाडं आहे वगैरे वगैरे भरपूर काही खर्च आहे. आणि सरकार जर आम्हाला छप्पन आणि पन्नास टक्के जर पगार देत असेल तर आमचा उदरनिर्वाह आम्ही कसा करायचा? आम्ही खूप नाराज आहे आम्ही सरकारवर.
अ, काल एस टी महामंडळाकडून छप्पन टक्के वेतन हे एस टी कर्मचाऱ्यांना करण्यात आलं. या संदर्भात संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कर्मचाऱ्यांमध्ये तीव्र असंतोष पसरलेला असून अ, येणाऱ्या काळा कालावधीमध्ये जर एस टी महामंडळाचे कर्मचाऱ्यांचे जर पगार वेळेवर झाले नाही तर आठ तारखेपासून काम बंद आंदोलन करण्यात येईल, असा इशारा या ठिकाणी एस टी कर्मचारी संघटनेच्या वतीने मी या ठिकाणी देत.